नमस्कार, आपले मानवाधिकार न्यूज मध्ये मी डॉक्टर दीपेश पस्ते आपले सहर्ष स्वागत करतो. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
उरणमध्ये काश्मीर दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ शिवसेनेची भर पावसात जोरदार निदर्शने. काश्मीर येथील भारतीय जवान व यात्रेकरू यांच्यावर झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीने काल 18 जुलै 2024 रोजी शिवसेनेचे रायगड जिल्हाप्रमुख माजी आमदार मनोहर भोईर यांच्या नेतृत्वाखाली उरण शहरातील गणपती चौक येथील उरण शहर शिवसेना शाखेजवळ भर पावसात काळे झेंडे दाखवून जोरदार निदर्शने करण्यात आली. स्वर्गीय भाऊसाहेब माने कार्बन क्रेडिट बँकेतर्फे वृक्षारोपण. पंजाबराव माने यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी जुलै महिन्यात वृक्षारोपण करण्याचा संकल्प करण्यात आला होता. त्याच निमित्ताने स्वर्गीय भाऊसाहेब माने कार्बन क्रेडिट बँकेतर्फे दरवर्षी वृक्षारोपणाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात करण्यात येतो. चला ऑक्सिजन पेरूया गर्जनेसह लोणी शाळेत वृक्षदिंडी. चिपट तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोणी येथे आषाढी एकादशीनिमित्त वृक्षारोपणाचा संदेश देण्यासाठी वृक्षदिंडी काढण्यात आली. यावेळी ऑक्सिजन पेरण्याचे आवाहन ग्रामस्थांना करण्यात आले. आषाढी यात्रा संपताच शहर स्वच्छतेच्या कामाला वेग. 2 दिवसात संपूर्ण शहर स्वच्छ करण्याचा प्रयत्न, मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव यांची माहिती. स्वच्छतेसाठी 1500 कर्मचाऱ्यांची नियुक्ती. ईव्हीएमच्या सहाय्याने पार पडली भीमफराळेची शाळेची मंत्रिमंडळाची निवडणूक. विद्यामंदिर फळाळे, तालुका राधानगरी या शाळेतील शैक्षणिक वर्ष 2024-25 करिताची शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक कंट्रोल युनिट, बॅलेट युनिट आणि व्हीव्हीपॅटच्या सहाय्याने पार पडली. प्रारंभिक विद्यालयात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुण्यतिथीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन. नवीन माध्यमिक विद्यालय पारंबी मुक्ताईनगर येथे नुकतेच शिवशाहीर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. नीरा देवघर कालव्याच्या कामासंदर्भात लवकरच वरिष्ठ अधिकारी वर्गाची बैठक घेणार, खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांची माहिती. नीरा देवघर कालव्याचे काम जुन्या सर्वेप्रमाणेच व्हावे यासाठी आज लोणंदमधील शेतकऱ्यांनी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी सर यांची भेट घेतली.